पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की पीक विमाची रक्कम आता प्रति हेक्टर शेतकऱ्याच्या बँक खात्यात 22,000 रुपये जमा. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता प्रधानमंत्री पीक विमा योजनातील राखलेला दावा अखेर मंजूर झाला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. आज तुमच्या खात्यात जवळपास बघा 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनांतर्गत जमा केले जाणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आज तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमाचे 15,000 रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. यामध्ये बघा 2022 पासून ते 2025च्या मे महिन्यापर्यंत जे काय अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता दुसरा टप्पाही सुरू झालेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, 2022 पासून ज्या शेतकऱ्याचा पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर यांचे कारण सरकारने सांगितलेले आहे. ते म्हणजे बघा 2022 तसेच 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षाचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यांच्यामुळे बघा, त्यामुळे शेतकरी वर्गाला सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही तुमचा व्हिडिओसुद्धा सुरुवातीला पाहिलाच असेल की देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीक विमा सोडायचे सांगितलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे व तसेच फक्त या 14 जिल्ह्यामध्येच पैसे जमा होणार आहे. त्यामुळे थोडासा वेळात आता या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, सकाळपासूनच आता सकाळ बघा सकाळी 7 वाजेपासूनच संध्याकाळच्या 12 वाजेपर्यंत डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणकोणत्या शेतकऱ्याला अपात्र ठरवण्यात गेलेले आहे, तसेच बघा यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज आहे 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जाहीर होत आहे. आता उद्यासुद्धा 14 जिल्ह्यामध्ये असा टप्प्याटप्प्याने पीक विमा तुमच्या बँक खात्यात सोडायला जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे सोडले जाणार आहे व तसेच कोणते शेतकरी पात्र आहे व तसेच बघा कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, हा पीक विमा आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळात आता तुमच्या बँक खात्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचा पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये Pik Vima Vatap झालेला आहे आणि आज या 14 जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. म्हणजेच की बघा, आपण शेतकरी मित्रांनो कालसुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की काल शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला आज Pik Vima Vatap करण्याचा आदेश स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळातच Pik Vima jama होईल व तसेच बघा आता कृषी विभागाने सांगितले आहे की आज काही शेतकऱ्यांना 15,000 रुपयाचा Pik Vima येणार आहे व तसेच बघा काही शेतकऱ्यांना 20,000 रुपयेसुद्धा Pik Vima येणार आहे. जर तुम्ही बघा, जर तुमचं 2022 पासून Pik Vima थकीत असेल, मिळालं नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत देखील Pik Vima मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता बघा, 2022 ते 2025 मेपर्यंत राहिलेल्या सर्वच पैसे तुम्हाला 30,000 रुपयेपर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यामध्ये बघा 52,000 रुपये आणि काही शेतकऱ्यांना बघा 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयापर्यंत Pik Vima मिळालेला आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये Pik Vima सोडायचा येत असल्याचे सरकारने जाहीर केलेले आहे. आपल्या राज्यात फक्त एकूण 36 जिल्हे आहेत आणि शेतकरी मित्रांनो बघा, आणि काल जवळपास बघा 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना वाटत होतं की Pik Vima 10,000 रुपये किंवा 15,000 रुपयेच येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून बघा 2022 तसेच बघा शेतकरी मित्रांनो 2023 आणि 2024 च्या राहिलेल्या पीक विमा सर्वच मिळून एकदम खात्यामध्ये 50,000 किंवा ते 40,000 रुपयापर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात टाकल्या येत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमची शेती पिकाचे बघा 2022 तसेच 2023 व तसेच 2024 मध्ये बाजरी पिकाचे नुकसान झालं असेल तर त्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूंग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकासाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास शेतकरी मित्र बघीच्या 35 पिकाची नोंद या पीक विमा योजनात आढळली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या 35 पिकापैकी जर तुमच्या कोणत्यासुद्धा पिकाचं नुकसान झालेले असेल व तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे पीक 34 पिके कोणती आहे बघा, या 35 पिकामध्ये जसं की बघा शेतकरी मित्रांनो कांदा आहे, सोयाबीन आहे, बाजरी आहे व तसेच बघा ज्वारी आहे, तूर आहे, मटकी आहे आणि कापूस या पिकांना सर्वाधिक पीक विमा मंजूर केलेले असल्याचे सांगितलेले जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की बघा या 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होतील हे समजणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विमा सोडावा असा आदेश दिलेला आहे. जवळपास बघा 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळात सोडता येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करा असे कृषी विभागाकडून आदेश आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणते 14 जिल्हे आहे हे पीक विमा जमा होत आहे तर आपण इथं पाहणारच आहोत. पण त्याआधी बघा कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरवले जाणार आहे यांची यादीसुद्धा तुम्हाला आता 2 मिनिटात सांगणारच आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेमध्ये हा पीक विमा जमा होणार नाही, कारण मागच्या वेळेस जे काय पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही आणि सरकारला परत गेला. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालं होतं. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त 12 बँक निवडलेल्या आहेत आणि या 12 बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त या 12 बँकेचा प्राधान्य दिलेले आहे, कारण हे पीक विमा केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. व तसेच बघा, जर तुम्ही या 12 बँके सोडून इतर बँकेत खातं उघडलेलं असेल तर पीक विमा सोडायला कंपनीला अडचण येत असल्याचे समोर आलेले आहे. यामध्ये पीक विमा लवकरच जमा होणार नाही असेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये हा पीक विमा सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा 3 टप्प्यामध्ये पीक विमा आता तुमच्या बँक खात्यात सोडले जाणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर येत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विम्यासाठी निवडलेले 12 बँकेची यादी आपण तुम्हाला आता सांगणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे की बँक बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा जिल्हा म्हणजे की बघा मध्यवर्ती बँक किंवा बघा जिल्हा सरकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा शेतकरी मित्रांनो 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहेत, कारण की गेल्या काही महिन्यापूर्वी पीक विम्याचे घोटाळा झाल्याची बातमी आली होती. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन, रस्त्याची जमीन, जे काय कॅनल बाजूची जमीन, सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला आहे त्यांना आज पीक विमा जमा म्हणजे की सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात आता या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आजपासून पैसे जमा होणार आहे लक्षपूर्वक आहे का बघा. सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो अकोला आहे, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड व तसेच रत्नागिरी या 3 जिल्ह्यामध्ये आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, पेपरला ही बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमचा पीक विमा जमा झाले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओ लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.